नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. पवित्र श्रावण मास हा सुरू आहे आणि आपल्या पुसद शहरामध्ये विविध कावड जे येत आहे आणि भव्य उत्सव हा साजरा होत आहे. आज सुद्धा आपल्या पुसद शहरामध्ये श्री सिद्धेश्वर संस्थानतर्फे भव्य कावड ही निघालेली आहे. आता ही कावड औंढा नागनाथ हे जे ज्योतिर्लिंग आहे, महादेव ज्योतिर्लिंग या ठिकाणाहून आणलेली आहे. आता आपण थेट त्यांच्याच भेटीसाठी आलेलो आहे. नेमकं त्यांच्या मनात नेमके हे विचार कसे आले आणि ते त्यांनी सत्यात कसे उतरवले, विशेष म्हणजे या ठिकाणी सर्व हा युवा वर्ग आहे. संपूर्ण ही जी माहिती आहे त्यांच्याच मार्फत जाणून घेऊ. तुझं नाव सांग आणि नेमकं ही आयडिया कशी आली आणि तुम्ही सत्यात कशी उतरवली ही संपूर्ण माहिती दे.
मी रितेश राजकुमार झरकर. आमचं मित्रमंडळ आहे पहिलेपासूनच. आम्ही पहिले सावतामाळी युवा मंच काढला होता, ते बरेच वर्ष चालून राहिले. त्याच्यानंतर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान याचे कार्य आम्ही पहिलेपासून करतो. तेव्हापासून आमच्या मनात शिवभक्ती, कोणतीही जनजागृती, कोणतीही स्वच्छता, गाडगेबाबा चे बरेच प्रकल्प असे आम्ही पार पाडतो. वृक्षारोपण पण करतो. आमच्या मार्फत आम्हाला शिवभक्त असल्यामुळे आम्हाला भरपूर जागी अशा बांगर साहेबांची कावड बघितली आम्ही. त्याच्यातून आमचा एक उत्साह निर्माण झाला की आम्ही कावडची पण एक यात्रा करायला हरकत नाही. सर्व मुलांची आम्ही इच्छा बघितली. आमचे मुलं एकजुटीचे आहेत, सर्व एक मनाचे आहेत. त्यांची आम्ही मिटिंग घेऊन एक विचार घेतला व आपल्याला ही यात्रा काढायची का, तर मुलांचा सर्वांचा भरपूर आम्हाला उत्सव मिळाला. त्यामुळे मुलांनी म्हटलं बा काही हरकत नाही, आपण काढू. पहिलं वर्ष आम्ही हर्षी येथून काढले, दुसरं वालतूर येथून वनवारला येथून काढले, तिसरं माहूर येथून काढले आणि चौथा वर्ष हे तीर्थक्षेत्र आठवे ज्योतिर्लिंग तीर्थक्षेत्र श्री औंढा नागनाथ येथून आणले. आमच्या मंडळाचं नाव श्री.सिद्धेश्वर कावड सेना पार्डी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ.
बरं, सद्यस्थितीमध्ये तुमच्या या कावड ग्रुपमध्ये किती तरुण वर्ग सहभागी आहे?
टोटल आमच्यावाली मुलाची संख्या 240 आहे.
बरं, आता या वर्षी नेमकं भगवान महादेव यांच्या चरणी तुमची नेमकी कोणती प्रार्थना राहील की बुवा ते त्यांनी पूर्ण करायला पाहिजे या श्रावण मास पवित्र महिन्यामध्ये?
आमचं मत सरकारला एक विनंती करू का?
करा करा.
सरकारला एक कळकळीची विनंती आहे की फक्त शेतकऱ्याला मालाला भाव द्या, बाकी काही नको आहे आम्हाला. तुमचे 2000 नको, तुमचे 3000 पण नको. शेतकऱ्याच्या मालाला भाव दिला तरी खूप झालं. शिव शंभोने एवढे त्यांच्या मनात त्या उतराव की बा शेतकऱ्यांच्या मालाला भाव द्या.
ही होती आपली सिद्धेश्वर कावड यात्रा ग्रुप लिंबी पारडी या ठिकाणची. बघत राहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.